नमस्कार, Parmeshwar Kendre Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. एक अत्यंत महत्त्वाचा विषय मला मांडायचा आहे. आत्ताच देवकीनंदन ठाकूर नावाच्या एका महाराजानं जे विधान केलेलं आहे की सनातन धर्म वाढवायचा असेल तर 5-5 7-7 मुलं जन्माला घाला. म्हणजे बघा, एकीकडं आपण लोकसंख्या वाढीचे दुष्परिणाम, लोकसंख्या आटोक्यात आणण्यासाठीचं सरकारचे प्रयत्न, हम दो हमारे दो, हम दो हमारा एक, असं सगळं करून आपण लोकसंख्या कमी करण्यासाठी आणि आपल्या देशाची गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न करत असताना सरकारनं नियमसुद्धा बनवलेला आहे की सरकारी नोकरीमध्ये जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर छोट्या कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र सादर करावं लागत आहे, अन्यथा तुम्हाला नोकरीसुद्धा मिळणार नाही. एकीकडं सरकार असे नियम बनवत असतानाच दुसरीकडे अशा प्रकारचे जे महाराज लोक आहेत किंवा धर्मांध लोक आहेत ते काय प्रकारचा संदेश देत आहेत आणि आमच्या राष्ट्राला ते कुठं नेऊ पाहत आहेत, ही एक अत्यंत भयान आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपला समाज आपण दुसऱ्याच दिशेला नेतोय किंवा समाजाला अशा पद्धतीचे लोक बुमरँग करतायत की काय, यावर खरोखरच सज्ञान सुशिक्षित लोकांनी विचार केला पाहिजे. Thank you.